नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे unknown poet one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. कसे आहात? मजेत ना? असलंच पाहिजेत. मी तुमचा मित्र अननोन पोएट आज तुमच्यासमोर घेऊन येत आहेत नवीन असं काहीतरी. शीर्षक आहे, कवितेच्या मनामध्ये मला शिरता येईल का? कवितेच्या मनामध्ये मला शिरता येईल का? मांडायला बसलो, मांडायला बसलोच तर मला एवढं करता येईल का? मांडायला बसलो तर मला एवढं करता येईल का? कवितेच्या मनामध्ये मला शिरता येईल का? तिच्या हृदयातला प्रत्येक क्षण, तिच्या हृदयातला प्रत्येक क्षण मला मांडता येईल का? तिच्या हृदयातला प्रत्येक क्षण मला मांडता येईल का? कवितेच्या मनामध्ये मला शिरता येईल का? तिची झालेली सगळी घुटमळ, तिची झालेली सगळी घुटमळ जाणून घेता येईल का? कवितेच्या मनामध्ये मला शिरता येईल का? भुंग्याप्रमाणे आतल्या कोशात, भुंग्याप्रमाणे आतल्या कोशात मला जाता येईल का? भुंग्याप्रमाणे आतल्या कोशात मला जाता येईल का? कवितेच्या मनामध्ये मला शिरता येईल का? खरंखुरं जसंच्या तसं, खरंखुरं जसंच्या तसं मला सांगता येईल का? खरंखुरं जसंच्या तसं मला सांगता येईल का? कवितेच्या मनामध्ये मला शिरता येईल का? कवितेच्या मनामध्ये मला शिरता येईल का? धन्यवाद मित्रांनो.